जननी जठरे शयनाम. शेवटची एरझार आहे. केवट अशी नाव चालवतो, अशी अशी नाव चालवतो, केवट अशी नाव चालवतो. प्रभू म्हणतात, बाबा अशी का चालवतो तू नाव, मी पडून जाईल ना. म्हटले तुम्ही पडले पाहिजे म्हणूनच अशी चालवतो. अरे तुला माहीत नाही का मला तरणं जमत नाही? म्हटले तुम्हाला तरणं जमत नाही, तुम्हाला फक्त तारणं जमते. प्रभू ज्याला तरणं जमत नाही या नदीमध्ये पडल्यानंतर त्याची काय अवस्था होते तुम्हाला कळू द्या ना. प्रभूला समजते त्याचं अंतकरण. केवटाच्या दोन्ही खांद्याचा प्रभू आधार घेतायत. केवटाचे नेत्र पाझरताय सज्जनानो. पलीकडच्या काठावर नाव जाते. केवटाच्या खांद्याचा आधार घेऊन वर चढलेले प्रभू केवटाच्या हाताचा आधार घेतायत, खाली उतरतात, जानकीला खाली उतरवतात, पलीकडच्या काठावर जातात. अलीकडच्या काठावर सगळे भिल्ल किरात आहेत. पलीकडच्या काठावर रामप्रभूच्या समोर आता केवट उभा आहे. डाव्या बाजूने जानकी, उजव्या बाजूने लखनजी आणि पाठीमागं निषादराज आहेत. आणि प्रभू आता जानकीकडे पाहतात, जानकीच्या बोटातली मुद्रिका काढतात, घेतायत, जानकी देते आणि मुद्रिका पुढे करतात. त्यावेळेला आतापर्यंत धीर धरलेल्या केवटाचा धीर जातो आणि केवट म्हणतो, काय प्रभू हे दादा तुझी मजुरी, तुझी मजुरी द्यावं लागेल ना. फुकट कोणाचा फायदा घ्यायचा नसतो दादा. फुकट फायदा घेणाऱ्या माणसाला त्याच्या घरी बैल व्हावं लागतं. कोणाचं कर्ज बुडवायचं नाही, पुढच्या जन्मात ते फेडावं लागतं बैल होऊन. मग आता बैल कमी झाले, मग कुत्रे होऊन फेडावं लागतं, नाही का? फेडावं लागतं. हे घे दादा तुझी मजुरी. मजुरी म्हणून ज्यावेळेला हात पुढे केला जातो त्यावेळेला केवटाचा धीर जातो. मला मजुरी देणार प्रभू तुम्ही, मला मजुरी देणार? अरे प्रभू, मी जन्मोजन्मी जे काम केलंय, ज्याच्यासाठी मी हे काम करत होतो, त्याची सगळी मजुरी मला भेटली. प्रभू मला आज काय भेटलं नाही?
नाथ आज मैं काह न पावा, मिटे दोष दुख दारिद दावा.
नाथ आज मैं काह न पावा, मिटे दोष दुख दारिद दावा.
बहुत काल मैं कीन्ही मजूरी, बहुत काल मैं कीन्ही मजूरी, आज दिन विधि बनि भली बुरी.
नाथ आज मैं काह न पावा,
मिटे दोष दुख दारिद दावा, मिटे दोष दुख दारिद दावा.
नाथ आज मैं काह न पावा, मिटे दोष दुख दारिद दावा. बहुत काल मैं किन्नी मजुरी, बहुत काल मैं किन्नी मजुरी, आजू दिन्नी विधी बनी बली बुरी. नाथ आज मैं काह न पावा, मिटे दोष दुःख दारिद दावा. मला काय भेटलं नाही आज, ज्याच्यासाठी मी साधना करत होतो ते सगळं भेटलंय मला आज, मला काय भेटलं नाही. ज्ञानोबारायाला विचारलंय याच ब्रह्मगिरीमध्ये तुला काय भेटलं, मला काय भेटलं नाही. तुमच्यासारखे गुरु भेटलेत मला, मला काय भेटलं नाही निवृत्तीनाथा, मला काय भेटलं नाही. आणि म्हणून अनेक जन्मापासून ज्यासाठी मी हे मजुरी केली त्याचं सगळं फल मला भेटलंय प्रभू, आज मला काय भेटलं नाही, मला काय भेटलं. आणखी एक भाव असा आहे पहा, तुम्ही प्रेमाने ऐकताय असं समजतो मी. केवट म्हणतो, प्रभू मी तुम्हाला पलीकडच्या काठावर सोडलं नाही, तुम्ही मला पलीकडच्या काठावर सोडलं. मला माहीत होतं माझं काम प्रामाणिक आहे. मी या नदीमध्ये फिरत होतो, पलीकडच्या काठावर गेलो की अलीकडच्या काठावरचे लोक मला आवाज द्यायचे, आवाज द्यायचे, ओ केवट या. मुंबईला तुम्ही गेलात असं वाटतं की ही गर्दी जाऊ द्या, दुसऱ्या ट्रेनमध्ये जाऊ, तेवढीच गर्दी, लोकलमध्ये तेवढीच गर्दी. पलीकडच्या तुम्हाला माहीत आहे, लोकल यांना माहीत आहे, मुंबईमध्ये राहिलेले आहेत. असं वाटतं की हे जाऊ द्या, दुसरी येईल, तेवढ्यात तेवढीच गर्दी. आणखी ती कुठून येतात बिचारे काही समजत नाही, लगेच येतात. पलीकडच्या काठावर गेलं की अलीकडच्या काठावरचे लोक मला आवाज द्यायचे, ओ भाऊ या. अलीकडच्या काठावर आलो की पलीकडच्या काठावरचे आवाज द्यायचे, ओ इकडे या. नदीमध्ये राहत होतो प्रभू, पण मला अजून पलीकडचा किनारा माहीत नव्हता, माहीत नव्हता. नदीमध्ये राहूनही ज्याला पलीकडचा किनारा कधी माहीत नसेल तो दुर्भाग्य आहे त्याचं. पण मला माहीत होतं, अनेकांना जर मी पलीकडचा किनारा दाखवला असेल ना, तर एक दिवस माझा प्रभू सुद्धा मला पलीकडे घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी नाही सोडलं प्रभू तुम्हाला पलीकडे, तुम्ही मला सोडलंय पलीकडे. हमें जो तुम्हारा सहारा.
हमें जो तुम्हारा सहारा
न मिलता, भंवर में ही रहते किनारा न मिलता. किनारे में भी तो लहर आ डुबोती, अगर तुम न होते, अगर तुम न होते, हमें और जीने की चाहत न होती. अगर तुम न होते, अगर तुम न होते.
आम्ही विदर्भातले आहोत. आम्ही विदर्भातले आहोत. आम्हाला वद्यवारीसाठी मुक्ताई आहे, बरोबर आहे? मुक्ताई. जालना भागातली जेवढी मंडळी असेल त्यांच्यासाठी वद्यवारीसाठी पैठण आहे. नगर, संभाजीनगर हा जो भाग आहे त्यांच्या वद्यवारीसाठी माऊली आहे. तुम्हाला काय होतं निवृत्तीनाथ नसते तर? आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्या समोर आता निवृत्तीनाथ आहेत. आपण त्या मंदिरामध्ये उभे आहोत, बसलेले आहोत. त्या मंदिरामध्ये, नवीन मंदिरामध्ये, दगडी मंदिरामध्ये, त्या प्रांगणामध्ये आपण गेलेले आहोत. तुम्हाला सगळ्यांना निवृत्तीनाथाचं मंदिर माहीत आहे, तिथं बसलेले आहोत आपण. आणि आपण त्यांच्याकडे पाहून सगळेजण म्हणतो, हे निवृत्तीनाथ, तुम्हारा सहारा न मिलता, भंवर में ही रहते किनारा न मिलता, किनारे में भी तो लहर आ डुबोती, अगर तुम न होते, अगर तुम न होते, हमें और जीने.
हमें जो
1917 साली जोग महाराजांनी वारकरी शिक्षण संस्थेची स्थापना केली.
न होते.
खऱ्या अर्थाने जोग महाराज या जगतपुरीमध्ये होते. पूजनीय महाराजांना माहीत आहे. भजनी मठामध्ये त्या ठिकाणी भजनासाठी येत होते. लक्ष्मण महाराज त्या ठिकाणी होते. बंकट स्वामी महाराज पाहुण्यांकडे आले होते. त्या भजनी मठामध्ये भजनाच्या निमित्ताने त्यांची भेट होत होती. कुठंतरी संस्था काढावी असा विचार त्यांचा चालू होता. स्वामी महाराज म्हटले की बाबा आपण माऊलीच्या छायेमध्ये गेलो पाहिजे. स्वामी महाराज, लक्ष्मण महाराज, जोग महाराज आळंदीला गेले. त्या ठिकाणी 1917 साली वारकरी शिक्षण संस्थेची स्थापना केली. त्या संस्थेला आज 107 वर्ष होत आहे. आज 100-100 वर्षाचे जे असतील ना ते सुद्धा वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी आहेत, लक्षात ठेवा. आमच्यासारखे अनेक विद्यार्थी ज्या शिक्षण संस्थेने दिले. मला असं वाटतं की महाराष्ट्रातले, देशातले जेवढे वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी असतील त्यांनी जोग महाराजांची प्रतिमा आपल्या समोर ठेवली पाहिजे आणि त्यांच्याकडे पाहून म्हटलं पाहिजे, हे महाराज, हमें जो तुम्हारा सहारा न मिलता, भंवर में ही रहते किनारा न मिलता, किनारे में भी तो लहर आ डुबोती, अगर तुम न होते. इतके चांगले श्रोते महाराज,
तुम न होते.
पहिल्या दिवसपासून मंडप भरलेला, पुरुषाची संख्या महिलाची संख्या त्यापेक्षा जास्त. अत्यंत प्रेमाने तुम्ही ही कथा ऐकताय. मला असं वाटतंय तुमच्यासारखे श्रोते तर आमच्या समोर बसलेले असते नसते तर आम्ही वक्ते असून सुद्धा कोणाला कथा सांगितली असती? तशी जर कथा सांगितली असती एकट्यामध्ये लोकांनी आम्हाला पागल समजलं असतं. तुम्ही आमच्या समोर बसलेले आहात म्हणून आम्ही वक्ते आहोत. म्हणून आज मला तुमच्याकडे पाहून असं म्हणा वाटतंय की हे श्रोत्यांनो, हमें जो तुम्हारा सहारा न मिलता, भंवर में ही रहते किनारा न मिलता, किनारे में भी तो लहर आ डुबोती, अगर तुम न होते, अगर तुम न होते, हमें और जीने की चाहत न होती, अगर तुम न होते, अगर तुम न होते.
शब्द कुठले असू द्या, योग्य मार्गी लावले तर ते भजन होत असते, भजन होते नाही का? योग्य मार्गाने लावले तर ते भजन होते. भजन नाही तसं नाही. तर तुम्हाला असं वाटत असेल की बाबा हे याच्यासाठीच आहे, नाही, ते त्याच्यासाठी नाही, ते यांच्यासाठी आहे. तिकडचं जर तुम्ही इकडे वापरत असाल तर हे शब्दसुद्धा आपल्याला समाधान दिल्याशिवाय राहणार नाही. परम प्रेमास्पदम यथा, परम प्रेमाचा विषय फक्त प्रभू असू शकतो महाराज. परम प्रेमाचा विषय प्रपंच कधीच नसतो. प्रेम प्रेम हा शब्द ज्या ठिकाणी येत असेल ना, मला असं वाटते तो प्रपंच कधीच लावला नाही पाहिजे. प्रेम हा संबंध नेहमी भगवंताकडे लावला पाहिजे. आपण प्रेम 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 म्हणतो ना, प्यार करने वाले कभी डरते नहीं, जो डरते नहीं, जो डरते वो प्यार करते नहीं. हा संबंध इकडे नाही लावला पाहिजे. इकडे जर लावला तर अधोगती करेल, आणि हा प्रेम हा संबंध जर तिकडे लावला तर उद्धार करेल, उद्धार करेल. कभी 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 मेरे दिल में ख्याल आता है कि जैसे तुझको बनाया गया है मेरे लिए. पंढरपूरला गेल्यानंतर तुम्ही जर विटेवर मंदिरात गेल्यानंतर विटेवर हात, कटेवर हात ठेवून विटेवर उभा असलेल्या प्रभूकडे पाहत असताना खऱ्या अर्थाने कोणासाठी आला रे तो? की जैसे तुझको बनाया गया है मेरे लिए. अरे आणियेला रूपा बडे करोणी खडे हरिदासी, नवता काळा गोरा खुजाना ठेंगना, स्वरूप सुंदर ना अंधडा देखना, कैशी जीव शिवदयाची भावना, पंचभौतिकना नेने पंचप्राणा हो, रूप धरिले सगुण चांगले. कोणासाठी? तू अब से पहले सितारों में बस रहा था कहीं,
तू अब से पहले सितारों में बस रहा था कहीं,
तुझे जमी पे बुलाया
गया है मेरे लिए, तुझे जमी पे बुला।
प्रभू, मी नाही सोडलं, तुम्ही सोडलंय मला. पलीकडचा काठ दाखवलाय. आवाज कर बरोबर. आणि आता केवटाचा निरोप घेत आहेत प्रभू. अयोध्येचा निरोप घेत असताना गहिवरत नाही, केवटाचा निरोप घेताना गहिवरतात प्रभू. आता त्या रात्रीचा मुक्काम एका वटवृक्षाखाली होतो. दुसऱ्या दिवशी प्रभू भरद्वाज मुनीच्या आश्रमामध्ये जात आहेत. तब प्रभू भरद्वाज पही आये, करत दंडवत मुनी उरलाये. भरद्वाज मुनीच्या आश्रमामध्ये जात आहेत. एका रात्रीचा मुक्काम होतो. भरद्वाज मुनीला मार्ग विचारतायत, आम्ही कसा कोण्या मार्गाने गेलं पाहिजे. मार्ग विचारायचा असेल तर चांगल्या माणसाला विचारला पाहिजे. ते असा मार्ग सांगतील की ज्या मार्गावर कुठंतरी एखाद्या साधूचा आश्रम आहे, त्या आश्रमामध्ये मुक्काम झाला तर एखाद्या वेळेला साधूचं दर्शन होईल, असा मार्ग सांगतील. विचारलंय भरद्वाजजी, आम्ही कोण्या मार्गाने गेलं पाहिजे? भरद्वाजजींनी असा मार्ग सांगितला की ज्या मार्गावर वाल्मिकजीचा आश्रम आहे. वाल्मिकजीच्या आश्रमामध्ये प्रभू पोहोचतात. वाल्मिकजीच्या आश्रमामध्ये एका रात्रीचा मुक्काम होतो. भरद्वाज मुनीला मार्ग विचारतायत आणि वाल्मिकजीला ठिकाण विचारतायत की आता आम्ही कुठं राहिलं पाहिजे, कुठं राहिलं पाहिजे. ठिकाण विचारल्यानंतर वाल्मिकजी रामप्रभूला राहण्याचं ठिकाण सांगतायत. तुलसीदासजी त्याचं वर्णन करतात. चित्रकूट गिरी करहु निवासू, तह तुम्हार सब भांति सुपासू. शैल सुहाहन कानन चारू, के हरे मृग विहग बिहारू.
करके
राम सिया राम सिया राम जय जय राम,
राम सिया राम सिया राम जय जय राम.
चित्रकूट पर्वतावर आपण राहावं. प्रभू चित्रकूट पर्वतावर जात आहेत. ऐका गड्या, पत्ता पत्ता गोळा करतायत, तिनका तिनका गोळा करतायत, काडी काडी गोळा करतायत आणि त्या ठिकाणी आपल्याला राहण्यासाठी कुटिया बनवतायत. त्याचं वर्णन आहे, ऐका.
पत्ता पत्ता तिनका तिनका जोड़ के जाते हैं, महलों के वासी जंगल में कुटी बनाते हैं.
महलों के वासी जंगल में कुटी बनाते हैं.
राजमहल में पाया जीवन, फूलों में हुआ लालन पालन.
राजमहल के त्याग सभी सुख, त्याग अयोध्या त्याग सिंहासन, कर्मनिष्ठ
कर्मनिष्ठ हो अपना अपना धर्म निभाते हैं.
धर्म महलों के वासी जंगल में
कुटी बनाते हैं. पत्ता पत्ता तिनका तिनका जोड़ के जाते हैं. महलों के वासी जंगल में कुटी बनाते हैं, कुटी बनाते हैं, कुटी बनाते हैं. चित्रकूट पर्वतावर कुटिया बनवतायत. सुमंत आता रिकामा रथ घेऊन परत निघतात. रथ रिकामा आहे. तो रिकामा रथ घेऊन परत निघाल्यानंतर गहिवरतात. प्रधानमंत्री आहेत, घोडेसुद्धा पाठीमागं पाहतायत. राम हा शब्द ऐकल्यानंतर घोड्याचे नेत्र पाझरतायत. कुठं घेऊन चालला सुमनजी आम्हाला तुम्ही? आमच्या राजाला सोडून दिलं ना आम्हाला अयोध्येला घेऊन चाललायत तुम्ही. त्या ठिकाणी तो रथ आता अयोध्येमध्ये येतो. रथाचे पडदे लागलेले आहेत. ज्या अर्थी पडदे लागलेले आहेत त्या अर्थी रथामध्ये कोणीतरी बसलेलं असेल. नक्कीच जानकी रथामध्ये बसलेली असेल. म्हणून सगळे लोक रथाच्या भोवती गोळा होतात. रथ आता मुख्य प्रासादासमोर उभा राहतो. ऐका गड्या. आणि पडदे लागलेले आहेत त्या अर्थी जानकी बसलेली असेल. राहिली बिचारी 4 दिवस, जनकाची पोरगी आहे, पायाला फोड आले असतील तिच्या, आणि म्हणून तिला खाली घ्यावं लागेल. आणि म्हणून रथाच्या जवळ त्या ठिकाणी कौशल्या माता, सुमित्रा माता पळत येतात. आणि सुमित्रा माता ज्यावेळेला रथाचे पडदे उघडते त्यावेळेला रथामध्ये कोणीच बसलेलं दिसत नाही. हंबरडा फोडते, सुमन, हा राणीसाहेब, हा राणीसाहेब. कौशल्या माता घोड्यांच्या डोक्यावर डोकं टेकून रडते. घोडेसुद्धा रडतायत महाराज. बघा, तुम्ही प्रेम करा पशुवर, पशुसुद्धा प्रेम करत असतात, जीवापार प्रेम करतायत, लक्षात ठेवा. अशा काही आमच्या गावाजवळ एक गाव आहे, जन्मभर गाई चारल्यात बघा, जन्मभर. मुलं इंजिनियर झाले, 40-50 एकर शेती घेतली तरीसुद्धा गाई नाही सोडल्या. जन्मभर गावाच्या गाई चारत होते. चमत्कार घडला, ज्यावेळेला गेलेत ना त्यावेळेला त्यांच्या अंतविधीला माणसंही होते आणि गाईसुद्धा होत्या, गाईसुद्धा होत्या.
कोण म्हणते पशु प्रेम करत नाहीत? मुलापेक्षा जास्त प्रेम करतात लोक, त्याला जीव लावला तर खूप प्रेम करत असतात. घोडे रडतात, घोड्याच्या डोक्यावर डोकं टेकून कौशल्या माता रडते. का रे, राघवला सोडून आलात तुम्ही? राघवला सोडून आलात? तुम्हाला राघवला सोडून द्यायचं सांगितलं होतं. घोड्याला विचारते कौशल्या माता. खऱ्या अर्थाने कौशल्या, सुमित्रा, सुमंत आता राजाच्या जवळ जात आहेत आणि राजाचं डोकं खाली पडलेले आहेत. राजे आपल्या मांडीवर घेते कौशल्या माता. बाजूनं सुमित्रा आहे, समोर सुमंत उभे आहेत. राजे सुमंताला विचारतात, सुमन सांग माझा राघव कुठे आहे, माझी वैदेही कुठे आहे, माझा लखन कुठे आहे? तुला सांगितलं होतं ना रे सुमन, 4 दिवस वनवासामध्ये ठेवायचं आहे आणि परत घेऊन यायचं म्हणून त्यांना सोडून आलाय सुमन तू. सुमन तुला बोललो होतो ना रे, राम लक्ष्मण ऐकणार नाही, पण जानकीला वनवासामध्ये सोडायचं नाही म्हणून जनकाच्या पोरीला सुद्धा सोडून आलाय सुमन तू. काय म्हणतील जनक मला? रडतायत राजे. सुमन, माझ्या राघवने मला काय निरोप पाठवला रे? हा निरोप ऐकण्यासारखा आहे, पहा काय निरोप पाठवला. राजेसाहेब, बस राघवने एकच निरोप पाठवला. कोणचा निरोप पाठवला सुमन? राघव म्हटला की बाबाला सांगा की ज्या दिवशी भरताचा राज्याभिषेक आहे ना, तो दिवस आम्हाला कळवा. ज्या दिवशी भरताचा राज्याभिषेक आहे तो दिवस आम्हाला सांगा, त्या दिवशी आमची कुटियासुद्धा सजवलेली असेल. बघा, सजवलेली असेल. आमच्या भरताचा राज्याभिषेक आम्हाला आमच्या कुटियेमध्ये साजरा करायचा आहे. बस आमचं आसन बनवू आम्ही गवताचं, त्याच्यावर आमच्या राजाच्या पादुका असतील. आम्हाला आमच्या राजाचा राज्याभिषेक साजरा करायचा आहे, तो दिवस कळवा. राजे रडतात. कौशल्या विचारते, राजे आपण का रडताय? क्षत्रिय लोक मरणाच्या सामोरी जाताना सुद्धा रडत नसतात, आपण का रडताय राजे? कौशल्य, खरं सांगू का, समोरच्या भिंतीवर मला काही चित्र दिसतात, ते चित्र मला रडवतायत. कसं काही चित्र दिसतात आम्हाला नाही दिसत. माझं मरण जवळ आलं ना कौशल्य, मला दिसतात. बघ तो मुलगा निघाला, बघ झारी घेऊन निघाला, झारी घेऊन निघाला, बघ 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 त्या तड्यावर आलाय तो, बघ बघ तिथं तिथं एका आम्रवृक्षावर बसलेला आहे मी, बघ त्याने ती झारी बुडवली, बघ बघ मला असं वाटलं सावजच आहे, ते सावज नव्हतो, तो श्रावण होता. त्याच्या आई वडिलांनी मला शाप दिलाय, झाले का आम्हाशी तिथले पुत्र दुःख, तुही पावशी पुत्र शोक. आम्हाला जसं आमच्या मुलाच्या वियोगामध्ये मरावं लागतंय ना, तुला सुद्धा वियोगामध्ये मरावं लागेल. बघ कौशल्य बघ,
बिलपत
राहू
बिकल बहु भाते, भय जुग सरिस से राते न राते. तापस अंध.
मला असं वाटत होतं कौशल्य, रामाच्या वनवासाला कारण कैकेयी आहे असं वाटत होतं मला. रामाच्या वनवासाला कारण मंथरा आहे असंही वाटत होतं मला. रामाच्या वनवासाला कारण भरताची गैरहजेरी आहे, पण रामाच्या वनवासाला कारण भरताची गैरहजेरी नाही, कैकेयीचं वचन नाही, मंथरेची सल्ला नाही. कळलंय मला, माझ्या रामाच्या वनवासाचं कारण मी आहे कौशल्य, माझं पाप आहे. बघ ते चित्र सांगते.
तापस
अंध साप सुधी आई,
कौसल्याहि सब कथा सुनाई.
बिलपत राहू बिकल बहु भाती,
भय जुग सरिस से
राती न राती.